तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही चाललोय साप रेस्क्यू करायला. तर चला बघा कुठला साप आहे कुठला नाही, व्हिडिओमध्ये बघा, मी तुम्हाला दाखवल.
हे धरा, हे बरा म्हणताय गोड्या.
कुठे भगवान
गव्हाचा आहे. हा निदान गाव आहे दवात. तर आता ते आता दिसतो तू यो ना, यो बघ होतो गवना पुरा द्या. हा दा चुडा आहे. हा
नाही, वेगळा किडा आहे त्याचा.
ठीक आहे.
नाही.
ना काय करी, काय करतो?
मग काय दिसत?
तुम्ही तेवढंच कामाला कालेला आहे.
तर तुम्ही बघितलंच असेल, विहिरीचं प्लास्टर करायला घेतलं होतं, त्याच्या आतमध्ये घुसलेला होता कवड्या साप. आणि हा साप बिनविषारी आहे. तर त्याला आम्ही तिथून रेस्क्यू करून आता इथे रिलीज करायला आलोय.
हो, ते बराच मोठा.